नमस्कार, मी निसर्ग कवी सचिन चव्हाण पाथर्डी. साहित्यकेसरी स्पर्धेसाठी माझी स्वरचित रचना सादर करतोय, जत्रा. आठवणीच्या काठावर पोरी वसल या गाव, जत्रा पांगली पांगली, जत्रा पांगली पांगली, तरी काळजाव नाव. जत्रा पांगली पांगली, तरी काळजाव नाव. झाडी डोंगर वाटेन पायी वाजायची चाळ, झाडी डोंगर वाटेन पायी वाजायची चाळ. जीव होतो या घायाळ जवा आठवतो काळ, जीव होतो या घायाळ जवा आठवतो काळ. भर दुपारी उन्हात, भर दुपारी उन्हात चंद्र हसतो या गाली, भर दुपारी उन्हात चंद्र हसतो या गाली. तुझ्या रूपाला भाळून पोरी रात पुनवेची आली, तुझ्या रूपाला भाळून पोरी रात पुनवेची आली. उंच फिरत्या पाळण्यात तुझ्या सखींचा गलका, उंच फिरत्या पाळण्यात तुझ्या सखींचा गलका. सांदी कोपऱ्यात देह उभा बोल बोलका, सांदी कोपऱ्यात देह उभा बोल बोलका. शोभे कुरळ्या केसात रानजाईचा गजरा, शोभे कुरळ्या केसात रानजाईचा गजरा. गाली हसऱ्या खिळल्या साऱ्या गर्दीत नजरा, गाली हसऱ्या खिळल्या साऱ्या गर्दीत नजरा. तुझ्या पावलांचे ठसे सै वादळाने नेले, तुझ्या पावलांचे ठसे सै वादळाने नेले. पोरी पैंजनाचे सूर, पोरी पैंजनाचे सूर, सारे दूर दूर झाले, सारे दूर दूर झाले.